काय वापरू मी? लंगोट, कॉटनची पॅन्टी, कॉटनची लंगोट की यूज अँड थ्रो डायपर्स की मग कॉटनचे डायपर्स? प्रत्येक आईला आपल्या बाळाला बेस्टच द्यायचं असते, हो की नाही? बरोबर बोलले ना? नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आधीच्या काळात बाळासाठी वापरून वापरून झालेली साडी, धोतर, लुगडी हे वापरल्यानंतर मौसूद झालेले जे कापड असायचे ते लंगोट म्हणून वापरायचे, कारण की तोच एक पर्याय असायचा त्यावेळेस वापरायला बाळाला, कारण की आता सारखे रेडीमेड सगळं काही तेव्हा मिळत नव्हतं. आधी रात्र असो वा दिवस, प्रत्येक वेळेस सगळ्याच वेळेस बाळाला कॉटनची लंगोट किंवा कॉटनचे पॅन्टी हेच वापरली जात होती. पण आता काळ बदललेला आहे आणि काळानुसार आपल्यालाही बदलायची गरज आहे. काळ बदललेला आहे, मग ऑप्शन्स पण आपल्याकडे आता खूप आहेत. पण तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स असतात ना, तेव्हा मात्र आपण नेहमी कन्फ्यूज होतो की आता नेमकं वापरायचं काय आणि खरंच काय सेफ आहे आपल्या बाळासाठी. कारण की प्रत्येक आई बाबांना आपल्या बाळाला बेस्ट अँड बेस्टच द्यायचं असतं. म्हणून आज आपण इथे बोलणार आहोत कॉटनचे लंगोट किंवा पॅन्टी, कॉटनचे diaper आणि यूज अँड थ्रो diaper बद्दल. मी माझ्या बाळासाठी काय वापरलेले आहे आणि मला त्यातनं काय अनुभव मिळालेला हा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सोबतच आपण हे जे ऑप्शन्स आहे, कॉटनची लंगोट, कॉटनची पॅन्टी, कॉटनचे diaper, use and throw diaper यांचे काय फायदे आहे आणि काय नुकसान आहे याबाबत. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या समोरचे असेच व्हिडिओ, माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. आता सगळ्यात पहिल्या क्रमांकावर आहे आपण जुन्या पिढीपासून वापरत असलेली कॉटनची लंगोट किंवा कॉटनची पॅन्टी. हे आपण आपल्या आजी दादी सगळ्यांपासून आपण वापरत आलेलो आहोत. आधीच्या काळात लंगोट घरीच बनवायचे, आताही आपण बनवू शकतो. आधीचे लोक काय करायचे, जे जुनी वापरलेली साडी, धोतर, लुगडं असायची, जे मौसूद वापरल्यानंतर मौसूद झालेली असायची, त्याचा ते लंगोट म्हणून वापर करायची. आपण आताही तसंच त्याचा लंगोट म्हणून बाळासाठी वापर करू शकतो. किंवा आता मार्केटमध्ये खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहे. आपल्याला मार्केटमध्ये रेडीमेड लंगोट सुद्धा मिळत आहेत, त्याच्यामुळे घरी जर तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही बनवू शकता किंवा मार्केटमधून सरळ सरळ रेडीमेड लंगोट घेऊन या आणि ती आपल्या बाळासाठी वापरा. मार्केटमध्ये जे लंगोट आपल्याला मिळत आहे रेडीमेड, ती पण अशी खूप महाग नाहीये, त्याच्यामुळे सगळेच ते अफोर्ड करू शकतात. आपण मार्केटमधली लंगोट घेऊन यायची आहे आणि त्याला डेटॉलच्या पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिट भिजवून ठेवायचे आहे. त्यानंतर त्याला सूर्यप्रकाशामध्ये वाळवून घ्यायचे आहे आणि वाळवून घेतल्यानंतरच आपल्या बाळाला त्या वापरायच्या आहे, की जेणेकरून बाळाला कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये. फक्त जेव्हा बाळाला तुम्ही लंगोट किंवा कॉटनची चड्डी वापरताय किंवा कॉटनची लंगोट वापरत आहे तर तुम्हाला ते धुण्याची जी पद्धत आहे ती एकदा जाणून घेणे महत्त्वाचे आहे, कारण की त्यामुळे बाळाला आपण रॅश होण्यापासून वाचवू शकतो. आणि बाळाची कॉटनची लंगोट किंवा पॅन्टी ही कशी धुवायची हे मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. आता मुद्दा म्हणजे की कॉटनची लंगोट किंवा कॉटनची ही चड्डी वापरण्याचा बाळाला कोणता फायदा आहे? बाळाला हा फायदा आहे की ते खूप हवेशीर असतं. जे बाळाची जी त्वचा आहे ती ड्राय होते चटकन, त्याला ओलेपणा राहत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा रॅश होण्याचे खूप कमी चान्सेस असतात. कॉटनची जी लंगोट किंवा जी चड्डी आहे त्याच्यामुळे बाळाला अगदी खेळता राहता येते, त्याला एकदम कम्फर्टेबल फील होते. वरून ते अफोर्डेबल आहे, वरून ते रियुजेबल आहे, त्याच्यामुळे अजूनच काही इश्यू नाही आहे. आणि बाळाच्या त्वचेसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाच्या त्वचेसाठी ते खूप सेफ आहे. आणि याच्या नुकसानाविषयी बोललं तर याचा नुकसान असं काहीच नाहीये, फक्त आपल्याला ते वारंवार बदलवावं लागतं. जेव्हाही बाळ सू करेल तेव्हा तुम्हाला ते लंगोट बदलवावी लागेल. आणि स्टार्टिंगच्या दिवसात ना बाळ खूप वारंवार सू करतं, त्याच्यामुळे तो बदलवण्याचा एक तो त्रास आहे तो आपल्याला होतो. आणि वरून बदलवल्यानंतर मग ते वॉश पण करायचं असते, ते धुण्याचा एक त्रास असतो तो आपल्याला होत असतो, धुण्याचा त्रास. आणि जर पावसाळा असेल तर तो वाळवण्याचा, बस हा इतकाच काय तो त्रास असतो. त्याच्यामुळे मी माझ्या बाळाला अगदी पहिल्या दिवसापासून कॉटनची लंगोट वापरलेली आहे आणि जसं जसं माझं बाळ मोठं होत गेलं मी त्याला कॉटनच्या लंगोटवरून कॉटनच्या पॅन्टीवर शिफ्ट केलेलं आहे आणि ते मला माझ्या बाळासाठी अगदी सुपर सेफ आणि सुपर सॉफ्ट वाटतंय. आता आपण वळूया नंबर 2 म्हणजे use and throw diapers. Use and throw diapers म्हणजे आत्ताच्या आई वडिलांसाठी वरदानच, हो की नाही? की यूज अँड थ्रो डायपर्स घालून गेल्यानंतर आई अशी एकदम फ्री होऊन जाते. डायपर्स तुम्ही बाहेर जायसाठी पण वापरू शकता. तुम्हाला बाहेर जायचं आहे, बाळाला diaper घालून दिलं की तुम्ही अगदी बिनधास्त बाहेर बाळाला घेऊन जाऊ शकता आणि तुमचं जेही काम आहे, शॉपिंग आहे, लंच, डिनर सगळं पूर्ण करू शकता. इवन तरी तुम्ही घरी जरी राहत असाल आणि बाळाला जर diaper घालून दिलं तुम्ही कंटिन्यू तुम्ही 2 ते 3 तासाची झोप घेऊ शकता, कारण की वारंवार nappy किंवा लंगोट बदलण्याची याच्यामध्ये गरज नसते. हा हा हा, किती छान, किती मस्त असं वाटतंय ना, असं मलाही वाटायचं. पण मग विचार आला, खरंच ते माझ्या बाळासाठी सेफ आहे का? त्याच्या स्किनसाठी ते सेफ आहे? आता हे यूज अँड थ्रो डायपर्स जे आहे ते आपल्या बाळासाठी सेफ आहेत पण आणि नाहीत पण. आता तुम्ही म्हणाल हे कसं? तुम्ही जर बघितलं असेल तर त्या यूज अँड थ्रो डायपरच्या पॅकेट्सवर लिहिलेलं असतं की 12 घंटे की सुरक्षा. आता खरंच असते का ती सुरक्षा, हे आता आपण जाणून घेऊया. एम्सच्या डॉक्टरांचा असा रिसर्च आहे की जे हे यूज अँड थ्रो डायपर्स आहेत ते आपण 2 ते 3 तासापेक्षा जास्त वापरायला नको. म्हणजे एक diaper तुम्ही लावलं ते 2 ते 3 तास वापरायचं, त्यानंतर ते काढून दुसरं diaper वापरायचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर 2 ते 3 तास नाही झाले आणि diaper खूप हेवी झालेला आहे तर ते तुम्ही नक्की बदलवायला पाहिजे. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा की तुम्ही सतत बाळाला हे यूज अँड थ्रो diaper वापरू शकत नाही, त्याच्यामुळे त्याच्या स्किनला रॅश होण्याचे जास्त चान्सेस असतात. बाळाला सतत diaper न घालून देता काही वेळेसाठी बाळाला आपण मोकळं सोडायला हवं. मोकळं म्हणजे हवेशीर, जेणेकरून सतत diaper वापरल्याने ती त्याची स्किन असते त्याला हवा लागत नाही, त्याच्यामुळे तिथे मॉइश्चर जमा होतं, ओलावा असतो. जर स्किनला हवा लागली तर ते स्किन ड्राय होईल आणि स्किन रॅश होणार नाही बाळाला. आपण याचे फायदे, तो फायदे असे की असेसिबल आहे. असेसिबल आहे म्हणजे कोणत्याही तुमच्या जवळच्या फार्मसीमध्ये तुम्हाला इझिली हे अवेलेबल आहे. त्यानंतर इझी टू यूज आहे, कॅरी करायची गरज नाही. जर तुम्ही हे लावलं आणि कुठे बाहेर गेलात तर जर तुम्हाला diaper बदलवायचं आहे, तुम्ही diaper बदलवून ते डस्टबिनमध्ये थ्रो करू शकता, तुम्हाला ते कॅरी करायची गरज नाही. अजून याला कॅरी करायची गरज नाही आहे, याला धुवायची गरज नाही, याला वारंवार बदलवायची गरज नाही आणि वाळवायची गरज नाही आहे. हे आपली इन शॉर्ट खूप मेहनत वाचत आहे, पण बाळाला सेफ बघणंही खूप गरजेचं आहे. आता बघू याचं नुकसान. नुकसान म्हटलं, जर कोणी दिवस आणि रात्र पूर्ण वेळ बाळाला यूज अँड थ्रो diaper वापरणार असेल तर मग हे महागात जाऊ शकतं, कारण की एक diaper 10 ते 12 रुपयामध्ये एक diaper येत असतं. आता जर तुम्ही दिवसाला आणि रात्रीला diaper च वापरणार आहे आणि 2 ते 3 समजा की 3-3 तासानंतर हे तुम्हाला diaper बदलवायचं आहे, तर मग हे महागातच जाईल ना, आणि वरून हे एन्व्हायरमेंट फ्रेंडली नाही आहे. आता मी तुम्हाला सांगते की मी माझ्या बाळाला हे यूज अँड थ्रो diaper फक्त आणि फक्त रात्री वापरलेले आहे. आणि जेव्हा कधी दिवसा तुम्हाला बाहेर जायचं आहे शॉपिंगला, लंचला, तर आणि तरच मी हे diaper वापरलेले आहे. रात्री सुद्धा मी हे diaper माझ्या बाळाला 12 नंतर लावायचे आणि सकाळी 6च्या आधी काढून घ्यायचे, की जेणेकरून त्याची त्वचा कोरडी झाली पाहिजे आणि त्याला स्किन रॅश होऊ नये. आता आपण बोलूया नंबर 3 म्हणजे कॉटनच्या diaper बद्दल. तर हे जे तुम्ही माझ्या हातात बघताय हे आहे कॉटनचे diaper. हे मी पण आत्ताच 2 महिने आधी मागवलेलं आहे. हे याची अशी पॅन्ट आहे आणि याच्या आतमध्ये लावायला हा असा कापड दिलेला आहे. या कापडाला असं फोल्ड करायचं आहे. इथे एक बटन आहे, तुम्ही बघू शकता, आणि इथे सुद्धा पॅन्टला त्याचे एक बटन आहे. या बटन मध्ये हे फिक्स करायचं आणि नंतर हे इथे असं ठेवून तुम्ही आपल्या बाळाला कम्फर्टेबल आहे. इथे बटन्स दिलेले आहेत, इथे बटन्स दिलेले आहे आणि याला हे बटन्स फिक्स करायचे आहेत.
या कॉटनच्या डायपर्समध्ये पण दोन प्रकार आहेत. मी हे जे मागवलेलं आहे बेसिक cotton diaper आहे. याच्यासोबत अजून एक होतं UNO म्हणून. तर त्यांचं असं म्हणणं होतं की हे जे बेसिक diaper आहे याच्यामध्ये 2 ते 3 वेळेची सुसू ॲब्झॉर्ब होऊ शकते, म्हणजे हे हार्डली 2 ते 3 तास आपण आपल्या बाळाला घालून ठेवू शकतो. आणि जे UNO वाला cotton diaper आहे तिथे 4 ते 5दा बाळाची सू ॲब्झॉर्ब होते आणि ते 4 ते 5 तासासाठी बाळाला आपण लावून ठेवू शकतो. मला दुसऱ्याबद्दल तर माहिती नाही, पण जे मी हे cotton diaper मागवलेलं आहे मी याच्याबद्दल सांगू शकते की मी हे माझ्या बाळाला लावलेलं आणि हे 2 ते 3 तास आरामशीर चालतो. या कॉटन diaper चा फायदा जर म्हणाल तर ऑब्व्हियसली हे रियुजेबल आहे, त्याच्यामुळे फायदा आहे. हे कॉटनचं आहे म्हणजे एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे, बाळासाठी सेफ आहे, बाळाच्या स्किन रॅश याच्यामुळे आपण वाचवू शकतो. म्हणू शकतो की हे अफोर्डेबल पण आहे. अफोर्डेबल यासाठी म्हणू शकतो कारण की ॲट ए टाइम घ्यायच्या वेळेस आपल्याला जरी महाग वाटत असेल तरी आपण ते रियूज करतो आहोत ना, वारंवार धुवून वापरत आहोत, त्याच्यामुळे त्याची कॉस्ट मग तशी कमी होते आहे. याचं नुकसान असं काही नाही, पण याचं पण सेम लंगोट इतकं नाही, पण याला पण आपल्याला धुवायचं आहे, याला पण आपल्याला वाळवायचं आहे, तर ती मेहनत आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि पावसाळ्यात याला वाळवण्याचा त्रास असा आहे की लंगोट तरी लवकर वाळेल पावसाळ्यात, पण हा जो कापड जो तुम्ही बघतो आहे जाड आहे, हा वाळायला जरा पावसाळ्यात वेळ लागतो. स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही बाळाला हे cotton diaper वापराल तर त्याला थोडंसं अनकम्फर्टेबल फील होईल, पण जर एक दोनदा वापरल्यानंतर मग बाळही कम्फर्टेबल होतं यामध्ये. आता या कॉटनच्या diaper मध्ये सुद्धा हवा खेळती राहत नाही, हे हवा बंद होतं, म्हणून आपल्याला इथे सुद्धा बाळाला diaper फ्री ठेवण्याची गरज आहे. आता diaper फ्री टाइम किंवा diaper फ्री वेळ म्हणजे नेमकं काय? जर तुम्ही बाळाला पूर्ण दिवस diaper घालून ठेवत असाल तर दिवसातले काही तास किंवा 2 ते 3 तास त्याला diaper न घालता अगदी मोकळं ठेवा की जेणेकरून बाळाची त्वचा कोरडी व्हायला पाहिजे. महत्वाचं मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते की मी माझ्या बाळाला कॉटनचं diaper हे जरा उशिरा लावायला चालू केलं. जशी ती 15 महिन्याची झाली त्यानंतर मी हे चालू केलेलं आहे. पण तुम्ही हे कॉटनचे diaper लवकर लवकर लावायला चालू करू शकता. आणि स्पेशली जर तुम्ही कुठे 2-3 तासासाठी जर जात आहात तर कॉटनचे diaper हे 2-3 तास बाळाला आरामशीर ॲब्सॉर्प्शन पॉवर यांचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही 2-3 तासासाठी हे वापरू शकता. जर तुम्ही त्याहीपेक्षा जास्त वेळेसाठी जर बाहेर जात असाल, 5-6 तासासाठी किंवा 10-12 तासासाठी जर तुमची ट्रॅव्हलिंग असेल, तुम्ही कुठे बाहेर जात असेल, तर मग तुम्ही यूज अँड थ्रो diaper वापरा, कारण की या डायपर्सला, कॉटनच्या diaper ला आपल्याला कॅरी करायची गरज आहे आणि मग तिथे कुठे गेल्यानंतर याला चेंज करून स्वतःसोबत कॅरी करावं लागेल आणि मग कुठे वाळवायचा हा एक मोठा प्रश्न राहतो.
म्हणून जर तुम्ही घरी आहात तर तुम्ही कॉटनचे diaper वापरा आणि जर 2-3 तासासाठी जर घराच्या कुठे बाहेर जात आहे तर तुम्ही नक्की कॉटनचे diaper च वापरा. मी इथे तुमच्यासमोर माझं मत आणि माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता शेवटी तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला तुमच्या बाळासाठी काय वापरायचं आहे, तुमच्या बाळासाठी काय सेफ राहणार आहे आणि तुमच्या खिशालाही परवडणार असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून तुम्हाला ही माहिती नेहमी मिळत राहील.